दैनिक सम्राटच्या मराठवाडा आवृत्तीचं प्रकाशन 14 एप्रिल रोजी करण्यात येणार असल्याची माहिती संपादक कुणाल कांबळे यांनी ADN सोबत बोलताना दिली असून सदर कार्यक्रमास नागरिकांनी उपस्थित राहावयाचं आवाहन त्यांनी केलंय. तर दैनिक सम्राटला वाचकांनी पुन्हा एकदा पसंती द्यावी असं आवाहन समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्या वतीने करण्यात आलंय.
गेले 23 वर्षापासनं महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे, सर्वसामान्य माणसांना न्याय देणारे, आंबेडकरी चळवळीचं मुखपत्र असलेलं दैनिक पत्र सम्राट गेले वर्षभरापासनं मराठवाड्यामध्ये काही कारणाने बंद होतं. आता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी 14 एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर येथून पुन्हा त्याचं सुरुवात होणार आहे. संपादिका निलिमाताई कांबळे, कार्यकारी संपादक कुणाल कांबळे, कृपाल कांबळे यांच्या मेहनतीने आणि आंबेडकरी समाजातील हितचिंतक, अधिकारी, कर्मचारी, राजकीय पक्षाचे नेते या सगळ्यांच्या मदतीने मराठवाड्यात पुन्हा नव्याने सम्राट उभा राहत आहे. तेव्हा आंबेडकरी समाजातील उपासक, उपासिका, अधिकारी, कर्मचारी, विविध पक्षाचे नेते यांना विनंती करतो की ज्या ज्या पद्धतीने होईल, मग जाहिरातीच्या स्वरूपात होईल, देणगीच्या स्वरूपात होईल किंवा अंक विकत घेण्याच्या स्वरूपात होईल, ही मदत करून सम्राट मराठवाड्यात पुन्हा जोमाने उभा राहील यासाठी प्रयत्न करावेत असं मी आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करतो. जय भीम, जय भारत.
जय भीम. कुणाल बबन कांबळे, दैनिक सम्राटचा कार्यकारी संपादक. मराठवाड्यामध्ये गेली एक वर्ष सम्राट बंद होता. अन्याय अत्याचार वाढत आहेत, त्याला वाचा फोडण्याचं काम दैनिक सम्राट धडाडीने करते, पण आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे. येत्या 14 एप्रिलला 2025ला आपण पुन्हा एकदा लोकांसमोर सम्राट घेऊन येत आहोत. मराठवाड्यातली आवृत्ती 14 तारखेला रामा इंटरनॅशनलमध्ये अनिलकुमार गायकवाड साहेबांच्या हस्ते याचं लोकार्पण होईल. सोबत विलासजी कांबळे असतील, MSRDCचे इंजिनियर आहेत ते, बराडे साहेब असतील, येरेकर साहेब असतील, अशी आपली संबंध कार्य आपले सगळे अधिकारी, सगळे नेते यांना सगळ्यांना घेऊन आणि तुमच्यासारख्या संबंध जनतेचा आधार घेऊन पुन्हा एकदा सम्राटला इथून उभारणी द्या. आपल्या सम्राटचे वाचक, हितचिंतक, जाहिरातदार या सर्वांना माझी अपील आहे की त्यांनी सम्राटच्या मागे खंबीरपणे उभं राहा आणि आम्हाला साथ द्या. हत्तीअंबिरे साहेब हे आहेतच आपल्याबरोबर, पण त्यांच्यामुळे आपल्याला बरेचसे अधिकारी भेटले. तर माझी सर्व जनतेला अपील आहे की त्यांनी सम्राट घ्यावा, वाढवावा आणि जाहिराती द्याव्या. जय भीम.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.